नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे मुठ्ठे तयार करूया. एक लहान पातेले भरून तांदळाचे पीठ घेतले आहे. हे तांदळाचे पीठ आपण चांगले भाजून घेऊया. 1.5 पातेले पाणी तापायला ठेवले आहे. यामध्ये चवीप्रमाणे थोडेसे मीठ आणि 1 ते 2 चमचे तेल घातले आहे. सगळ्यात आधी आपण हे तांदळाचे पीठ खमंग असे भाजून घेऊया. 2 वाट्या ओले खोबरे घातले आहे. हे सुद्धा आपण तांदळाबरोबरच भाजून घेऊया. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर हे पीठ आपण भाजायचे आहे. यामुळे हे लगेच करपत नाही. आता आपले तांदळाचे पीठ चांगले भाजून तयार आहे. आता आपण हे उकळलेले पाणी यामध्ये घालायचे आहे. आता मी गॅस बंद केला आहे. हे पीठ चांगले सरमिसळ करूया. ही तांदळाची उकड 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवा. ही उकड 15 मिनिटे झाकून ठेवूया. आता 15 मिनिटे पूर्ण झाली आहेत. ही उकड मी चांगली मळून घेतली. हे इडली पात्र घेतलं आहे. याच्या सगळ्या प्लेटना आपण तेल लावून घेऊया. या पद्धतीने मी सगळ्या प्लेटना तेल लावून घेतले आहे. हे मुठ्ठे चवीला फारच छान लागतात. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. ही उकड मी चांगली मळून घेतली आहे. आता आपण याप्रमाणे त्याचे गोळे तयार करूया. ही उकड गरम असतानाच आपण याप्रमाणे गोळे तयार करायचे आहेत. याप्रमाणे गोळे करून याप्रमाणे डिझाईन केले आहे. या पद्धतीने सगळ्या उकडीचे असे गोळे आपण तयार करायचे आहेत. आता हे तयार केलेले मुठ्ठे आपण या पद्धतीने इडली पात्रामध्ये ठेवूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर अभिप्राय नक्की कळवा. याबरोबरच जर माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळींना माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. इडली पात्राच्या प्रत्येक प्लेटमध्ये याप्रमाणे मुठ्ठे ठेवायचे आहेत.
आता या इडली पात्रावर झाकण ठेवते. हा कुकर 20 मिनिटे गॅसवर ठेवूया. या इडली पात्रामध्ये मी बुडाला पाणी घातले आहे. हे मुठ्ठे वाफेवर उकडायचे आहेत. आता 20 मिनिटे पूर्ण झाली आहेत. मी झाकण बाजूला केले आहे. बघू शकता, हे मुठ्ठे चांगल्या प्रकारे उकडले गेले आहेत. आपला मुठ्ठ्यांचा नाश्ता तयार आहे. आज हे मुठ्ठे मी सांबाराबरोबर सर्व केले आहेत. हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. सांबाराची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.